अकरा वर्ष दिलीत भरभरून साथ, म्हणून आम्ही करतो तुमचा सन्मान, कारण तुमचा आमच्यावरील विश्वास हाच आमचा अभिमान. आपले ऋण व्यक्त करत तुमच्यासाठी नेहमीच आम्ही आहोत सज्ज. आम्ही आहोत सी चोवीस तास न्यूज नेटवर्क. सी चोवीस तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला अकराव्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक. अर्थव्यवस्थेमध्ये विश्वासाचा ठसा उमटवणारे आदर्श अर्थ मंदिर, आदर्श पतसंस्था, आदर्श नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित. हेड ऑफिस विवेकानंद नर्सिंग होमच्या गेट शेजारी, नगर मनमाड रोड, राहुरी फॅक्टरी, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर. फोन नंबर शून्य चोवीस सव्वीस पंचवीस पंधरा पंच्याऐंशी. शाखा विस्तार राहुरी, कोल्हार बुद्रुक, वांबोरी, मांजरी. मार्गदर्शक माननीय श्री अण्णासाहेब दगडू चोथे, चेअरमन प्राध्यापक सुधाकर रामनाथ कदम, व्हाईस चेअरमन श्री आबासाहेब वाळुंज पाटील. सन्माननीय संचालक मंडळ श्री शिवाजीराव शंकरप्पा कपाळे, श्री अण्णासाहेब दगडू चोथे, श्री मारुती धोंडीवा खरात, श्री अविनाश पोपट सावरे, श्री भारत अण्णासाहेब चोथे, श्री दत्तात्रय यादव रोडे, सौ कमल रामचंद्र काळे, श्री ज्ञानेश्वर भालचंद्र सोनोने मॅनेजर आणि सर्व सभासद, खातेदार आणि कर्मचारी वृंद. संस्थेची वैशिष्ट्य: सुरक्षित गुंतवणूक, वसुलीशी निगडीत कर्ज वाटप, विविध ठेवींवरती आकर्षक व्याजदर, चालू आणि भावी काळामधील गरजा पूर्ण करणारी आदर्श संस्था, विनम्र आणि तत्पर सेवा, सर्व शाखा संगणीकृत. मुख्य कार्यालय राहुरी कोल्हार इथे स्वमालकीची अद्ययावत इमारत, लॉकरची सुविधा उपलब्ध. आदर्श नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित. आदर्श पतसंस्था, अर्थझेप विश्वासाची.